नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे छावा या यूट्यूब चॅनलतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. डिसेंबरमध्ये छावा नावाचा एक हिंदी चित्रपट रिलीज होत आहे. हा एक ऐतिहासिक पिक्चर आहे व त्या अनुषंगाने मी महाराष्ट्रातील व भारतातील शिवप्रेमींशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ मागचं कारण असं आहे की दोन हजार दोन तीनला जेम्स लेन ज्यावेळेस भारतामध्ये आले होते व त्यांनी Shivaji the Hindu King in Islamic India या नावाचं एक शिवाजी महाराजांचे पुस्तक काढलं होतं व त्यावेळेस त्यांनी ज्या महाराष्ट्रातील तत्कालीन जे इतिहासकार होते त्यांची मदत घेऊन त्यांनी पुस्तक काढलं होतं व त्यात त्यांनी मा जिजाऊबद्दल एक वादग्रस्त व्यक्त वक्तव्य केलं होतं, जे शिवप्रेमींना ज्ञात आहे. मी त्याच्या जास्त खोलात जात नाही. तसेच शिवाजी महाराजांचे गुरु हे रामदास स्वामी होते असं त्यांनी त्याच्या दुसऱ्या काही पुस्तकामध्ये अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला किंवा रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु होते हे सांगण्यासाठी त्यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री श्री रविशंकर यांची मदत घेतली व त्यांच्याकडनं वधून घेतलं. म्हणजे हे इतिहासकार जे महाराष्ट्रातले आहेत खोडसाळपणे शिवाजी महाराज, जिजाऊ किंवा पूर्ण याच्यामध्ये दादाजी कोंडदेव व रामदास स्वामी यांना हिरो करून यांचं पालकत्व यांनी घेतलं होतं असं अधोरेखित करण्याचा प्रयत्न करतात. हा खोडसाळ विषय दुसऱ्याकडून वधून घेण्यात काही इतिहासकार पक्के असतात, तरी त्या अनुषंगाने आम्ही हा व्हिडिओ याच्यासाठी काढत आहे की छावा हा जो पिक्चर आता तयार होत आहे तो रिलीज होण्याच्या अगोदर सेन्सॉरमध्ये गेल्यानंतर सेन्सॉरमधनं पास होण्याच्या अगोदर किंवा रिलीज व्हायच्या अगोदर त्याचा एक प्रीमियर शो हा संघटनेच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना मुंबईत दाखवा, पुण्यात दाखवा. आम्ही प्रोड्युसर डायरेक्टर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत. एकदा पिक्चर पूर्ण बघितल्यानंतर त्याच्यात नक्कीच वाद काही वादग्रस्त विषय नाही ना याची शहानिशा केल्यानंतरच तो पिक्चर रिलीज करावा अशी आम्ही या व्हिडिओद्वारे त्या छावा पिक्चरचे जे कोणी प्रोड्युसर डायरेक्टर असेल यांना आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.